मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर पंचक्रोशीत कधी काळी शेतकऱ्यांकडे 500-600 बैलजोड्या होत्या. मात्र आधुनिक शेती आणि यांत्रिकीकरणामुळे पशुधन कमी झाले. येथील प्रगतिशील शेतकरी हिरामणशेठ मौले यांनी गेल्या अनेक वर्षांपासून दोन सर्जा राजांचा सांभाळ केला आहे. या एकमेव बैलजोडीचे काल शुक्रवारी पोळा सणानिमित्ताने मारुती मंदिरासमोर सातपूर ग्रामस्थांनी पूजन केले. श्री हेमंत, श्री संदीप, श्री सुनील आणि अनिल मौले या मौले बंधूंनी सजवलेल्या सर्जराजांना मारुती मंदिरासमोर आणले. यावेळी ग्रामस्थ प्रकाश निगळ, शांताराम निगळ, दीपक मौले, चंद्रकिशोर मुंदडा, त्र्यंबक भंदुरे, विजय भंदुरे, अनिल सोनवणे, दिलीप भंदुरे, रवींद्र काश्मीरे, गोरक्ष सोनवणे, किसन शेवकर, काळू काळे, चंद्रकांत निर्वाण, शिवाजी मटाले, नाना आव्हाड आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांनी सातपूर ग्रामस्थांना पोळा सणाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि आमच्या सातपूरच्या ग्रामस्थांच्या वतीने पोळा हा सण आज या ठिकाणी साजरा होत आहे. मी सर्व आलेल्या सर्व ग्रामस्थांचे आमच्या सातपूरच्या वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
पोळा हा सण साजरा करीत असतो. पोळा हा सण साजरा करीत असताना आपण एक शेतकरी, ज्या शेतकरी उन्हातानात थंडी वाऱ्यात काम करतो आणि या देशाला अन्न पुरवठा येतो, जगाला अन्न पुरवठा येतो, त्यामुळं या बैलाच्या पोळ्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
चंद्रकिशोरजी मुंदडा.
मी चंद्रकिशोर मुंदडा, सातपूर. पोळा हा किती वर्ष झाले आहे सुरू आहे हे कोणालाच माहिती नाहीये, परंतु पोळा हा साजरा केलाच जातो. याआधी 10 वर्षापूर्वी या गावात 500 ते 700 बैल राहत असत होते. ह्या गल्लीच्या त्या गल्लीतून, घाटोळ गल्ली ते निगळ गल्ली, निगळ गल्लीतून चव्हाट्यापर्यंत ही बैलांची खूप सजावट राहायची आणि चढाओढ लागायची. या चढाओढीत या बैलांची शर्यत राहायची खूप आणि असं काही सजवलेलं राहायचे का त्यात लोक सुद्धा बघायला असं चारी बाजूना उभे तयार असायचे. परंतु एक असं सांगायचंय का बैल इतके हुशार होते का प्रत्येक बैल ह्या मंदिरापुढे येऊन सलाम घालायचा, कारण बैलाच्या मनात आहे का हे मंदिर झालं पाहिजे तरच मी सलामी घालीन.
कसं पांग फेडू, कसं उत्तराई, तुझ्या उपकारी जोड नाही, अशी या शेतकरी राजाची म्हणजे बैल पोळ्याची पिठोरी आमिषाची आज या ठिकाणी सातपूरमध्ये एकमेव बैलजोडी असतानाही मोठ्या उत्साहात बैलपोळा हा साजरा केला जातो. अशा या बैलपोळ्याच्या मी सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नागपूरमध्ये 12 गाड्यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. ज्या अर्थी 12 गाड्याचा कार्यक्रम असायचा याचा अर्थ इथं बैलजोड्या किंवा पशुधन खूप असेल म्हणून या 12 गाड्याचा कार्यक्रम होता. सुनील हिरामण शेठ मौले आणि अनिल हिरामण शेठ मौले यांच्यातर्फेच या सगळ्या जोड्या जपल्या जातात. मी दीपक भाऊंना विनंती करतो, बोला.
या ठिकाणी आज सातपूरमध्ये बैल हे दुर्मिळ झालेले आहेत, परंतु हिरामणशेठ मौले यांचे चिरंजीव संदीप हिरामणशेठ मौले, हेमंत हिरामणशेठ मौले, सुनील अनिल हिरामणशेठ मौले हे गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी बैलजोडी घेऊन येतात आणि या सातपूरकरांचं जे स्वप्न आहे नैवेद्य देण्याचं किंवा काय ते पूर्ण होतंय आणि देव बैल नंदी आहे, नंदीला हा नैवेद्य गेला पाहिजे म्हणून या सुनील अनिलचा सत्कार या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा गावकऱ्यांतर्फे अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी किशोर शेठ मुद्रा यांनी सुनील मौले यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हो, तिकडे.
संदीप हिरामण शेठ मौले यांचा सत्कार दिलीप भंडुरे.
संदीप पुढे.
हिरामण शेठ, हेमंत हिरामण शेठ मौले यांचा सत्कार शांताराम निगळ व विजू भंडुरे यांनी करावा अशी विनंती करतो.
अजून पुढच्या वर्षी दोन चार जोड्या वाढवा.
या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे शेतकऱ्यांचा पोळा हा उत्सव अतिशय जोरात साजरा होत असतो. ठीक आहे, या ठिकाणी आज आधुनिक अवजारे आल्यामुळे बैलांची कमतरता झाली आहे, परंतु आमचे मित्र हेमंत मौले व अनिल सुनील मौले यांनी शेतकऱ्याचा वारसा राखून आजपर्यंत जे बैल या ठिकाणी आणतात आणि संपूर्ण गावामध्ये मिरवून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी ओवाळून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आमचा पोळ्याचा सण साजरा होत असतो. मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो पोळ्याच्या व सर्व ग्रामस्थांनाही शुभेच्छा देतो. थांबतो.
आनंदात साजरा केला जातो. बैल जरी कमी असले पण या ठिकाणी गावकऱ्यांचा उत्साह अत्यंत आनंदाचा उत्साहात आहे. या ठिकाणी आम्हाला गेल्या 2 दिवसापासून गावकऱ्यांचा आज अत्यंत उत्साहात वातावरण दिसतंय आणि आम्हाला बरेचसे नागरिकांचे फोन आले, आमच्या घरी बैल पोळा, बैल ओवाळायला घेऊन या. आणि आम्ही पण त्यांना सांगितलं की लवकर लवकर आम्ही तुमच्या घरी बैल पोळा ओवाळायला घेऊन येऊ. तसेच मी यावर्षी जोपर्यंत आमचा जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही आमचे बैल सांभाळणार आणि आमचा आपला शेतकऱ्यांचा बैल पोळा हा सण आहे आम्ही साजरा करणार.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.